पुणे शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात पहाटे एका 26 वर्षीय तरुणीवर बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. स्वारगेट ST स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये हा बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला निघाली होती. त्या दरम्यान बस स्थानकात ही घटना घडली. आरोपीने अगोदर त्या मुलीची जवळ जाऊन ओळख करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर थोड्या वेळाने हा प्रकार झाला आहे. बलात्कार करणारा हा नराधम शिरूर भागातील असून त्याचे नाव दत्तात्रय गाडे आहे. तो फरार झाला असून त्याचा शोध घेतला जातोय. या घटनेने पुन्हा एकदा पुण्यातील महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
कालचे जे आहे ती तरुणी 26 वर्षाची आहे, ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला 5:30 5:45च्या दरम्यान स्वारगेट बस स्टँडला बसलेली होती. तर तिथे हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे. त्यावर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं. तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडं लागलेली आहे म्हणे, रात्री लेट झालेली बस अजून आहे, तर तू चल लवकर, मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे, पटकन जायचं होईल तुला. मग त्याच्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली. हे दिसतंय त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलतायत, हेही CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय. बसमध्ये अंधार पाहून तिनं हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे, तर त्यावर त्यांना सांगितलं की रात्रीची बस आहे, लेट झालेली, लोकं झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे, दिवे बंद केलेले आहेत, तू वर चढ आणि टॉर्चनं चेक कर, लोकं आहेत त्याच्यामध्ये. असं गोड बोलून त्यांना ती त्याच्या गोड बोलण्याला बळी पडून ती वरती चढली आणि टॉर्चनं पाहायला लागली, परंतु मीनवाईल हा वरती चढला, त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रसंग केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत. तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर. त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे, तपास चालू केला. CCTV फुटेजमधून आम्ही आरोपीही निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास 8 टीम आमच्या आत्ता कार्यरत आहेत कालपासून.
कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं वाटतंय का?
बस स्टँडची सिक्युरिटी आहे त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं असतं. 2 महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं. परंतु हा जो प्रसंग आहे हा बस स्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे, तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते आपण पाहू.